तर इथे बसलेली आहे, माझं आवरलं, जेवण पण झालं. तर आता वाजले आहेत चार आणि तेच मी मागवलेलं आहे रेनेचं मस्कारा. तर तेच खूप ॲड येत होत्या, तर म्हणजे याच्यावर इंस्टाग्रामवर खूप येत होतं की छान आहे छान आहे, म्हटलं त्याला वापरून बघू. तर इथे माझं आवरून झालेलं आहे आणि आज मी मस्त मला ना मेथीची भाजी इथे केलेली आहे. आणि इथे बघू शकता सोयाबीन वड्याची भाजी, जसं चिकन करतो ना तसंच काळ्या मसाल्याची केलेली आहे. आणि मी आज खूप दिवसांनी बाजरीची भाकर करते. नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. इतकं ऊन आहे ना, बघू शकता खूप ऊन आहे. आणि आताशी वाजले साडे अकरा, तरी एवढं ऊन आहे, खूपच असं प्रकाश येतोय. आणि आमची कियारा आज गेली होती स्कूलला आणि ड्रेस घातला असा. तर आज तिचं काय होतं, कियारा डान्स कसा केला तू? हा, असा डान्स केला कियाराने. तर तेच माझं आवरलेलं आहे घरातलं सगळं, फक्त फ्रेश व्हायचं बाकी आहे. आणि आज स्वयंपाकात मस्त ना काळ्या रशाची सोयाबीन वड्याची भाजी केली, नंतर मेथीची भाजी, पोळ्या वगैरे केलेलं आहे. आणि आपल्या गुलाबाला फुलं कशी आली तुम्हाला दाखवते. तर बघू शकता मस्त असे इथे गुच्छ आले, नंतर इथे नंतर इथे कळी आलेली आहे. तर मस्त छान फुलं आलेली, खूप छान दिसतं, बघू शकता. तर आता ना तेच आवरायचं आहे. आणि काय म्हणता, मी इंस्टाग्रामवर एक प्रोडक्ट बघितलं होतं, रेनी रेनी मस्कारा. तर ते आलेले पार्सल, तर ते मी अजून खोललंच नाही, काल आलं होतं. तर ते आता खोलू आणि यूज करून दाखवेल तुम्हाला की कसं आहे काय प्रोडक्ट. ते खूप व्हायरल होतं, म्हटलं खूप मला व्हिडिओज येत होते, तर म्हटलं मागून बघू. त्याच्या आधी ना मग आता मग म्हटलं आवरून घेते सगळे कामं. चिमणी ते बघ जेवायला आली चिमणीवरती इथे, तर बघू बघत असेल तुम्ही तिथे चिमणी दिसते. तर चला बोलते नंतर तुमच्या. खूपच ऊन आणि प्रकाश एकदम माझ्या चेहऱ्यावर येत होता. घर पण आवरून घेतलेलं आहे, विहान आहे घरी, कियाला गेली होती स्कूलला, ती आत्ता इतक्यात आली. तर तेच संध्याकाळी मस्त आमचा प्लॅन आहे की पिझ्झा खायला जायला डोमिनो डॉमिनोजमध्ये पिझ्झा खाण्यासाठी.
मॅकडॉनल्ड
मॅकडॉनल्ड नाही, डॉमिनोज.
पुढे बोला होता मॅकडॉनल्ड. ऐकलं मी, ऐकलंय.
मॅकडॉनल्ड खूप लांब पडेल आपल्याला, तर डॉमिनोज आमच्या जवळ आहे. तर डॉमिनोजमध्ये पिझ्झा म्हटलं चाललंय प्लॅन, बघू आता संध्याकाळी जसं जमेल तसं.
आपण तिथे एकदा खाल्लो होतो, जिथे गा जिथे गार्लिक प्लेट ब्रेड खाल्लो होतं ना तिथे तिथेच.
हा ना, मग तिथे जायचंय, तर तिथे जायचंय संध्याकाळी, बघू जसं प्लॅन म्हणजे ठरेल ना. प्लॅन तर आहेच जायचंय आज.
वैभव बोलले की तुम्हीच जा, मी तर काही येत नाही, कारण ते जास्त पिझ्झा वगैरे काही खात नाही, जंक फूड मी पण नाही खात, पण कधीतरी म्हणजे पाच चार पाच महिन्यातून एकदा वगैरे असंच खातो आम्ही. आणि विहान त्यांना पण जास्त देतच नाही हे पिझ्झा वगैरे, कधीतरी देतो. तर कशी माझी बहीण पण आहे ना, म्हटलं जाऊ आणि संध्याकाळी स्वयंपाक नाही करायचं, डायरेक्ट तेच खाऊन यायचं, असा प्लॅन ठरलेला आहे. बघू आता. आणि दुपारी ना मी गुड्डीला ते बीटरूट ज्यूस पण करायला लावते, कारण ना बीट रूट त्या ज्यूस त्या दिवशी ज्यूस दाखवलं मी तुम्हाला, तर खूप मस्त लागलं होतं. तर तिला सांगेल आता दुपारी, कारण आता ऊन वाढले तर मस्त थंड थंड प्यायला छान वाटतं, तर तिला ज्यूस करायला लावेल थोड्या वेळाने. तर चला आता मी आवरून घेते माझं स्वतःचं, आणि तुम्हाला मी माझं रेनेचं प्रोडक्ट दाखवते कोणतं मागवलेलं आहे, तर ते यूज पण करून दाखवेल तुम्हाला. चला तर इथे माझं आवरून झालेलं आहे आणि आज मी मस्त मला ना मेथीची भाजी इथे केलेली आहे. आणि इथे बघू शकता सोयाबीन वड्याची भाजी, जसं चिकन करतो ना तसंच काळ्या मसाल्याची केलेली आहे. आणि मी आज खूप दिवसांनी बाजरीची भाकर करते, तर तेच म्हटलं चला आता हे करू. आणि मी तुम्हाला दुपारी ना तेही दाखवेलच जे प्रोडक्ट आलेलं आहे. तुम्हाला इतकी भूक लागलेली आहे तर म्हटलं चला खूप दिवसांनी, कारण मी ज्वारीच्याच भाकरी जास्त खाते, तर बाजरीच्या भाकरी ना खूप कधीतरी करते. तर आता आपण भाकरी करून घेऊ पटापट. तर बघू शकता पीठ इतकं छान दळलेलं आहे ना, तर मस्त छान भाकरी होतात. तर इथे बसलेली आहे, माझं आवरलं, जेवण पण झालं. तर आता वाजले आहेत चार आणि तेच मी मागवलेलं आहे रेनेचं मस्कारा. तर तेच खूप ॲड येत होत्या, तर म्हणजे याच्यावर इंस्टाग्रामवर खूप येत होतं की छान आहे छान आहे, म्हटलं त्याला वापरून बघू. नाही तर याच्या आधी मी आपलं काय म्हणता लॅक्मेचा मस्कारा वापरलेला होता, नंतर मग दुसरे कोणते पण ब्रँडेड ब्रँड असतो तर मी ते वापरते, पण रेनेचं खूप येत होतं तर म्हटलं त्याला मागू, आणि इंस्टाग्रामवरून मागवलेलं आहे मी. तर मी तुम्हाला दाखवते ओपन करून. तर हे पडलेलं आहे मला तीनशे सत्तर रुपयाला पडलेलं आहे हे. त्याची प्राईस किती ते नाही माहिती, ओरिजिनल बघते आता, आपण ओपन करू. आणि हे रेनेकडूनच आलेलं आहे, बघू शकता डायरेक्ट. ॲमेझॉनवर पण आहे रेनेच्या, पण मी डायरेक्ट त्यांच्या साईटवरून मागवलं.
तर रेने ब्रँड एवढा मोठा बॉक्स आणि त्याच्यात आपला रेनेचा मस्कारा बघू शकता. तुम्हाला दाखवते. तर त्याची प्राईज अशी कितीला आहे, साडेचारशेला आहे याची प्राईस, पण मला तीनशे सत्तर रुपयाला पडलेला आहे. तर साडेचारशेचा आहे हा मस्कारा. तर चला आता मी यूज करून दाखवते, आपण ओपन करू. तर मस्कारा मी जास्त काही यूज नाही करत, पण मग कधीतरी, पण म्हटलं चला मागू, छान वाटतोय इंस्टाग्रामला, तर त्याच्यामुळे मी मागवला. तर बघू शकता पॅ त्याचं बॉटल तर छान आहे त्याची, बघू शकता. तर आपण आता यूज करून बघू. छान आहे ब्रश. तर तर तुम्हाला फरक दिसत असेल, लगेच आयलॅश असे मोठे मोठे दिसतात. तर ह्या डोळ्याचा बघा आणि ह्या डोळ्याचा बघा, किती लगेच फरक जाणवतो. मस्त छान दिसत आहे. आता इकडे लावून बघते मी, छान आहे. तर मी मोबाईलमध्ये बघून लावते म्हणून तुम्हाला, तुमच्याकडे नाही इकडे बघत असेल मी, तुम्हाला दिसत असेल. बघू शकता आयलॅश तुम्हाला असे दिसत असतील.
मस्त आहे. तरी तर लागला गेला, एकदम छान आहे. मला छान वाटला, एकदम भारी आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. मला तर चांगला वाटलं एकदम. रेणे कंपनीचा व्हॉल्यूमॅक्स मस्कारा आणि छान पण रिझल्ट बघू शकता. आयलॅश अशी मोठे मोठं दिसत आहे एकदम. नीट लागला गेला नाही, कारण मी ना आरशात बघून नाही लावलं, मी कॅमेऱ्यामध्ये बघून लावलेला आहे, म्हणून मग तो तसा दिसत असेल. तर तुम्हाला कसं वाटलं? डोळे लगेच चेंज झाले. तर असा मस्कारा मागवलेला आहे, म्हटलं चला तुम्हाला दाखवू. काल मी कालच आलं होतं पण मी ओपन नव्हतं केलं, पण आज म्हटलं मी तुमच्यासोबतच ओपन करते आणि तुम्हाला पण दाखवते. छान आहे, मला छान वाटला. तर ॲमेझॉनवर पण असेल, ॲमेझॉन, मिंत्रा किंवा मग काय. तर असा होता माझा मस्करा. तर चला आता मी ठेवून देते सगळं आणि बोलते नंतर तुमच्याशी संध्याकाळी. आता विहान क्लासला गेलेला आहे, कियारा झोपली आहे आणि म्हणून मला वेळ भेटला नाही, तर कियाराने लगेच लावून मागितलं असतं तिलासुद्धा. पण भारी वाटला मला. Extra volume lash lightening vitamin E आणि टेन एम एलचा आहे हा. छान आहे. चला बोलते नंतर तुमच्याशी. इथे स्वयंपाकाची तयारी आणि आमचा प्लॅन ठरला होता की डॉमिनोजला जाऊ आणि जेवू, पण दुपारी इतकं हेवी जेवण झालेलं ना, तर परत अजून त्याच्यात हेवी पिझ्झा वगैरे खायचं. म्हटलं जाऊ दे, आता वैभव असले ना तेव्हाच जाऊ असं ठरवलं. मग आता सिम्पल मी ना भात होता सकाळी केलेला, तर त्याचा अंडा राईस करणार आहे आणि थोडी अंड्याची चटणी आणि थोडं चपात्या करते. पीठ पण ठेवलेलं होतं मी, तर थोडं थोडं चपात्या करून घेते. तर विहान विहान आणि माझ्या बहिणीला पाठवलेलं आहे दुकानात अंडे आणण्यासाठी, तर म्हटलं तुला तेच करते. तर चला आता मी पटापट पटापट स्वयंपाक करून घेते आणि त्याच्यानंतर बोलते तुमच्याशी.
तर गुड मॉर्निंग. काल ब्लॉग कट म्हणजे संपवायचा राहून गेला. तर आता वाजले साडेनऊ आणि सुट्टी तर उशिरा सुटले. तर तेच इथे चहा ठेवला आहे माझ्यासाठी. आणि इथे ना मी हे लावलं होतं, नर्सरीमधून घेऊन आली होती मी छोटं कॅक्टस. नंतर बघू शकता कढीपत्त्याचं पण आलेलं आहे, खूप भारी ना. क हा कढीपत्ता कसा आहे तर एकदम असा नाही का असं छोटीच हाईट असते, बुशी छोटीच हाईट असते, कुंडीमध्ये लावता येतो तसा कढीपत्ता आहे हा नर्सरीतला. तर ती त्याची बी आणली होती मी, लावली तर उगलेला आहे, बघू शकता. तर तेच काल व्हिडिओ व्हिडिओ एंड करायचं राहून गेला, म्हटलं चला आता एंड करू. आणि ह्या पद्धतीचं मी रेनेचं प्रोडक्ट आण म्हणजे मागवलं, पहिल्यांदा मागवलं फर्स्ट टाईम मेकअपचं, नाहीतर मेकअपचं मी बाहेरूनच घेते, कधी मॉलमधून, कधी मग लॅक्मेचं काय म्हणतात ते शोरूम किंवा मग कॉस्मेटिक मॉल आहे ना तिथून घेत घेते नेहमी. पण मग हे पहिल्यांदाच मागवलं मी प्रोडक्ट, तर खूप छान वाटलं मला ऑनलाईन मागवलेलं रेनेचं. आणि छान असं व्हॉल्यूम पण येतो आपल्या पापण्यांना, तर छान मस्करा आहे, तुम्ही पण मागवा रेनेचा मस्करा. तर तेच आता इथे चहा ठेवते, चहा पिईल. आणि आज मी कियाराच्या स्कूलमध्ये पण जायचं आहे मला तिचा ड्रेस आणण्यासाठी, गॅदरिंग आहे ना तिची, त्याच्यामुळे. तर तेच पुढचा ब्लॉग येईलच तसा तुम्हाला. तर व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. जर आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल किंवा मी मागवलेलं रेनेचं मस्करा आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ इथेच एंड करते, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.